नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku mhatre YouTube channel. मित्रांनो, थंबनेलवरून तुमचं तुम्हाला कळलंच असेल की आज आपल्याकडे पार्टी आहे. थर्टी फर्स्ट असा वर्किंग डे आहे म्हणून विचार केला की सॅटर्डे नाईटला आपण पार्टी करूया. मोटो काय आहे, फक्त पार्टी करायला सगळेजण एकत्र येणार आहेत, एन्जॉयमेंट होणार आहे. बेसिक पासून सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. आज काय काय होणार आहे, काय काय बनवणार आहोत, त्यासाठी कशी खरेदी होणार आहे, सगळ्या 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 टोटल गोष्टी या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. Without any wasting time, let start the vlog, let start the video. तर मित्रांनो, आता आपण आहे ना सगळ्या गोष्टी घेऊन जाणार आहोत. आपल्याला नीलूकडे जायचंय. भाजी वगैरे किती काय लागणार आहे हे सगळं नियाच्या गायडन्स मध्ये आपण करणार आहोत. पोरच करणार आहेत सगळं. का सगळं जेवण जे आहे ते चुलीवर होणार आहे असं चाललेलं आहे. पण बघूया चुलीवरती होतंय की शेवटी गॅसचा वापर करायला लागतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला इथून निघूया नीलूकडे, खरेदी करूया. खरेदी कशी होते ते बघूया. चला. आई, तू हाफ पॅन्ट वर का झोड टाकलीस एवढी?
अरे बरं वाटते.
अरे मला वाटलं तुमच्याकडे हा दुकान चालू असेल. मग आता भाजी कुठून घ्यायची आपण? तर मित्रांनो, सामान्यतः सीन असा आहे की आधी आम्ही विचार केला होता की निलेशच्या बिल्डिंगच्या बाजूला सगळं मिळेल, पण आता आपल्याला मेन मार्केटमध्ये जायला लागेल. सगळी लिस्ट नियाने करून दिलेली आहे आणि निया म्हणते की सगळं आपण चुलीवरती करायचंय. समजलं काय?
हा समजलं.
हो, तू फूक मारायला तयार राहा.
अरे आपण खूप काय सगळं मारू.
एक नंबर. पहिले तर आपण बघूया नियाने पाठवलं काय, दिलं काय. मी काय बोलतो ऐक, टॅमॅटो दोन किलो लिहिलेस,
नाही नाही.
मग
दोन टोमॅटो.
दोन टॅमॅटो?
मग तू आण पाव किलो.
अच्छा ठीक आहे, चालेल, आणतो मी. पाव किलो टॅमॅटो घे ना भाऊ. दोन टॅमॅटो साठी मी उरणला आलोय.
दोन टोमॅटो.
तो बाकी नाही नेणार कांदे बिंदे?
अगं ठीक आहे, पण अडीच किलो चिकन मध्ये दोनच टॅमॅटो टाकणार तू? पाव किलो आहे.
वाटून पिवळीच टाकाल करायची.
हा
हा हा व्हिडिओ चालू आहे. नाही नाही, घ्या घ्या तुम्ही घ्या तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आणि बाकी सगळं दोन दोन दिलेस तर दोन दोनच आणायचंय.
काय दोन दिलंय?
नारळ दोन,
हो मग.
नारळ दोन अख्खे ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो ओके.
हा.
मिरची कोथमीर घे ना, मिरची तिखट घे ना, दहा रुपयाची घे. हा कोथिंबीर घे, छोटा कोथिंबीर जुडा कसा?
आणि फ्लावर कसं दिलं?
अर्धा कर ना, मला एवढा नको.
कितीचे आहे?
वीस रुपये. एवढा काय करायचं, काय करशील एवढा?
दहाचे द्यायला का?
अर्धा करून तेवढा निवडायला लागेल बायको मला बोलेल निवडून दे. आता मग काय करशील, काम मला लागलं असतं.
इकडून आलो म्हणून.
काय झालं, काय केलं? टॅमॅटो दिलास कोण? हा इथून झालं.
नारळ आहे, नारळ आहे का इथे?
नारळ, तू नारळाच्याकडे नसेल. लिंबू टाक ना, लिंबू कसे लिंबू? मला काहीतरी विचार करून सांग तू. वीस तीन सांगतो, काहीतरी सांग ना. पाच दे, घे ना, छोटा एक टाक ना भाऊ, असं काय करतो? कॉन्फिडन्स.
बार्गेनिंग बापरे.
आहे ना बार्गेनिंग पॉवर आहे की नाही माझ्यात? मग बस अजून काय पाहिजे?
दांडा मग आता ही सत्तर रुपयाची बार्गेनिंग कशी करू मी आता?
ए एक राहिला.
काय नाही असं डायरेक्ट नाही सांगणार तुम्हाला, क्लासेस लावावं लागतील माझ्याकडे.
एक किलो सत्तर.
किती झाले बघ?
बघ बोलतो बायका बार्गेनिंग करतात बोलतो.
साठ. चला आता नारळ वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आपण पुढे घेऊया. पहिले याला जीपे करतो मी.
ते तिथे कर.
एकच दिवस असतो, सगळे पोरं एकत्र येतात. मग आम्ही विचार केला चला सॅटर्डेलाच करू आपण, है ना?
शुद्ध वातावरण आहे. थर्टी फर्स्ट पण उपास आहे आणि फर्स्ट जानेवारी पण उपास.
हा हा मग त्यापेक्षा आम्ही विचार केला चला थोडस बुध आजच्या सॅटर्डेलाच करू.
छान छान. आणि काय देताय मला पाहिजे थांब यांना काय
थोडस झालं आमचं बघा साठ रुपये. धन्यवाद, तुला चांगली भेटेल म्हणजे नोकरी अजून भारी आहे.
मला.
सेठ जी गैस भर के दो,
अरे इथं आहे काय? लो ना, बोलो क्या बोलणार?
इनके पास बेस्ट गैस भर के मिलता है. किती उधर ही है जीपे? जीपे आहे ना, जीपे किती भारी केलंय म्हणून जीपे मुळे काम पच्चीस झालंय, कॅश ठेवायची गरजच नाही लागत. आज आज निवांत, कुछ काम नाही आज. Thank you. तू ते हातात घेऊन नको फिरू, तू ते तिकीट टाक.
एक काम कर ना, एक काम कर ना, थ्री सिक्स्टी कॅमेरा घे ना आता.
बोल ना, मला तेच करायचं, तुम्ही विचार करतोय थ्री सिक्स्टी घेतो, समोर लावतो आईच्या गावात काम पच्चीस.
बस झाला.
मित्रांनो चला फटाफट सबस्क्राईब करा नवीन असेल तर, म्हणजे कसं आपल्याला जास्त पैसा येईल आणि आपण थ्री थ्री सिक्स्टी घेऊ शकतो. <laughs> इथून आपण घेऊया नारळ, लसूण आणि बाकी सगळ्या गोष्टी. चला ते राहू दे इकडेच. ये दोन नारळ, पाव किलो लसूण, पोटे मसाला पॅकेट सांगितलंय ना, थांबा मी वाचून सांगतो तुम्हाला. गरम मसाला पोटे एक पॅकेट, चिकन ग्रेव्ही मसाला पॅकेट दोन पॅकेट, दहा वाले चार टाका. तर मॅक्सिमम गोष्टी घेऊन झाल्यात मित्रांनो आपले. एकच माणूस असा आहे जो व्हेज आहे, त्या व्हेज मधलं थोडंसं निया खाते, त्याला काय बोलतात त्याला, काय कंपनी देण्यासाठी, नाही प्रोत्साहन नाही, कंपनी देण्यासाठी निया त्यातला खाते.
मला वाटलं प्रोत्साहन.
पण आपल्याकडे एक माणूस व्हेजिटेरियन आहे, त्या व्हेजिटेरियन माणसासाठी पण आपल्याला विचार करायचा आहे की आपण त्यासाठी काय घेऊ शकतो. डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट्स आई शपथ मित्रांनो, हा भाजी मार्केट, मच्छी मार्केट सगळं आहे आपलं. असं शांत वाटतंय बघा ना. सकाळी जेव्हा आपण येतो ना तेव्हा ही गजबजाट. कांदे मावशी, मावशी कांदे द्या, आपली स्पेशल मावशी, स्पेशल मावशी ना स्पेशल कांदे. कसे कांदे? पाव किलोच पाहिजेत आम्हाला.
का किती होतात? हा बस होतील. नाही पिशवी नका देऊ, थोडी थोडी प्लास्टिक वाचू ना आपण, है ना. हे उघड जरा भाऊ. अय्या या मावशीला दहा रुपये. अय्या मावशी दहा रुपये गुगल पे नाही तुमच्याकडे? अय्या मावशी बोलते नंतर दे.
मी पण वॉलेट नाही आणलं. अं, अं,
मावशी दहा रुपये राहिले माझे तुमच्याकडे. मावशी दहा रुपये राहिले माझे तुमच्याकडे. नाही तुमचे माझ्याकडे.
नंतर देतो. <laughs> हा.
<laughs> येस तुमचे पैसे माझ्याकडे राहिले.
अरे इकडे आहे ना, चालूच आहे हिंदी.
चल चल त्याच्याकडनं घेऊन येऊ दहा रुपये आपण. थांब आत्ताच वसूल वसूल कर देंगे.
अरे नाही इथं.
आहे ना, ये पुढे टा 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 टा. भाई चार किलो लो, उसमें से ढाई किलो मेरे को इसके लिए चाहिए, क्या बोलते हैं, नहीं चिकन सालन में ये बनाना है, सालन बनाना है. और डेढ़ किलो है ना फ्राई करने के लिए चाहिए, तो उस हिसाब से काटो. और दस रुपए मेरे को छुट्टा तो मौसी को देना है, मैं आपको उसमें दे दूंगा. बस धन्यवाद. आलोच मावशीला देऊन. <laughs> मावशी अशी दहा रुपये आणले मी, असं द्याव. धन्यवाद. <laughs> यांच्याकडनं सगळ्या गोष्टी घेतो आपण. म्हणजे मार्केटिंगला कधी आम्ही आलो ना बाबा आणि मी, तर मावशी आपल्या खास आहेत, मावशीकडनं सगळ्या गोष्टी घेतो. अं, काय काय घेतलं बा आपण?
या. हा.
चार के जी चिक चिकन घेतलं. आता कांदे एक कांदे एक किलो सांगितलेले
कांदे किती घेतलेस? किती घेतलेस?
दहा रुपयाचे. <laughs> मी या चांगल्या तोडल माझ्या. आता मावशीकडे नको जायला,
इथं जाऊ, इथं जाऊ.
हा, इकडे जाऊया, काकांकडे जाऊ आणि पाऊन किलो कांदे घेऊ. म्हणजे
लेवल होतील.
हा मी कांदे घेऊन येतो, तू इथंच थांब, इथूनच कव्हरेज कर. आता काका लाजतील ते, मी सांग.
जा.
हा, कांदे कसे दिले? पाऊन किलो पाहिजेत मला. अरे नीलू, इथून मावशी दिसते ती. <laughs> इथून मावशी दिसते. <laughs> जर मावशीने बघितलं ना भावा, मावशीने बघितलं, इथून मावशी दिसत होती.
कुठलं?
<laughs> इथून.
हा, मग मावशीने बघितलं असेल.
हा हे बघा इथे, इथे आणि इथं बघ, चार किलो, <laughs> चार किलो.
<laughs>
ठीक आहे भाई.
डन.
चिकन घेतलंय मित्रांनो आता आपण. आता फक्त पाव राहिलेत जे महत्वाचे आहेत. बावीस लादी पाव घेऊन चाललो आपण, बावीस लादी खाते राक्षसात लोक, राक्षस. अरे बस क्या, आप तो इतना अच्छे दिख रहे हो ना. चलो जाऊया. हा तर काय बोलतो मी, हा बावीस लादी पाव घ्यायचे, सहा वडे घ्यायचे.
आणि दोन मित्र आहेत आवली, ते आपल्याला तिकडे मध्ये भेटणार आहेत. ए हाय, ओहो ओहो, एकट्या एकट्या थंडात एक तर नको आवाज बसला. त्याला दे, त्याला अटॅक दे, हार्ट अटॅक दे. नको रे, नको रे. त्याला हार्ट अटॅक दे. काकू काय काय घेतलं खरेदी, काय काय केले?
मी वाळ्याची शेंगा घेतली, कोलंबी घेतली, पोपटी करणार आहोत.
वाला पोपटी म्हणजे पोपटी करणार आहात तुम्ही? पोपटीत कोलंबी टाकणार आहात?
नाही नाही, चिकन.
मग चिकन म्हणजे वालाच्या शेंगा घेतला, कोलबी घेतलं, पोपटीत कोलबी टाक.
अंडी टाकणार आहे.
अच्छा अच्छा, आम्ही येतो पाव घेऊन. <laughs> बावीस बावीस पाहिजे, ट्वेंटी टू नाही, ट्वेंटी टू बान. आपण उरण, आपण जर उरण मधले आहोत आणि उरणची पब्लिक जर आपल्या उरण ओळखते आणि जर ओळखते आणि जर आपण शूट करत असू तर हा गॉगल महत्वाचा आहे मित्रांनो. का माहितीये? दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. All good? बाकी काय चाललंय? मजेत ना? हा, तर मुद्दा हा आहे की हा गॉगल महत्वाचा आहे, कारण ते लोक आपल्याकडे असे बघतील ना, आपल्याला एवढं एम्बॅरेसिंग फील होतं ना की बाबा आपण काहीतरी जगा वेगळं करतोय. पण हे करायची मजा वेगळीच आहे हो मित्रांनो. काय बोलतो नीलू? नीलूनी आहे ना पिक्चर बनवायला घेतलाय
हा
ना, तो बंद करतोय ना मी बंद करतोय.
ना तो पण करत. हा,
आईच्या रे गावात four K sixty F P S. शप्पथ सांगतो, वन टीबी असताना आईच्या रे गावात चालू ठेव.
सहा वड्यामध्ये आम्ही आहोत का नाही?
तुम्हाला पाहिजे तुमच्यासाठी एक्स्ट्रा वडे घेतो मी, पण मला घरी आई वडिलांसाठी वडे घेऊन जायचे, त्यासाठी ऑर्डर आलेली हेडक्वार्टर मधून की वडे घ्या.
ए वडा खाशील काय?
ए तुमच्या, अरे वा, ऍक्टिवा यांच्याकडे. अरे वा वा वा, लेखक वा.
नाही खाणार? हे सामान आहे आमच्याकडं गाडीचा.
हा,
टाकी आहे. ए वडे नाही खाणार?
एवढा फक्त घेऊन जा ना. घरी वडापाव खाणार का आत्ता? तू रे वडापाव खाणार?
ए तू
सकता नहीं, लेता हूँ फिर फिर मैं ऐसा बोला ले सकता है तो.
सकता नाही.
हा, माझ्या घरी
हा याच्या घरी
तू घेशील वडापाव का?
खाशील ना?
अरे आज थंडा पिल्यास वडा ना कोणा नाही खाणार.
घे ना एक घे ना.
वस का बाबा, माझ्यातला एक चावा, मी चावलेला वडा.
बोलू नको माझ्याशी.
ए चावी द्या. बस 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 बस, गाडी आहे पाठी, बस बस बस. बसलास
बसलो.
काका? काढले दिले वडे द्या. सहा आठ आठ वडे द्या फक्त. हा, तू दोन खाशील, यशवंत दोन खाईल, मी दोन खाईल, निया दोन.
हा हा
आठ आठ दोन सोळा वडे द्या.
हा कुठला गणित होता?
अरे हे आपलं मोजलं, घरचं नाही मोजले मी. नाही ना, फक्त पॅक करा.
नाही नाही, पार्सल द्या, पार्सल.
काकू आता रस्ता. हा, सगळ्या गोष्टी घेऊन झाल्यात, वडे पण घेतले मित्रांनो. आता आपण घरचा रस्ता पकडूया, घरी जाऊया. आणि मेन म्हणजे चूल आणि त्यानंतर लाकडं ही जमा करायची आपल्याला, कारण या दोन गोष्टी मेन आहेत जर आपल्याला चुलीवर करायचं असेल. आणि चुलीवरचं चिकन हा जबरदस्त चिकन होतं, आणि त्यावरती जर चुलीवरती चिकन आणि तो रस्सा असेल तर आय हाय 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 जबरदस्त, सोने पे सुहागा. चला घरी जाऊया, चूल बनवूया आणि लाकडं शोधूया. मित्रांनो एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही साक्षीदार आहात त्या गोष्टीला. मी त्या काकांना किती वडे सांगितले? सोळा. किती सांगितले भावा? सोळा. त्या काकाने किती दिले? आठ. आता मी काय खाणार आणि माझ्या घरातले काय खाणार?
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कसं मजा मस्ती करत आपण बनवलं चिकन फ्राय, त्यासोबतच आपण कशा पद्धतीने बनवलं झणझणीत चिकनचा रस्सा, ते पण चुलीवरचं, आणि सोबतच पनीर भुना आपण कसा बनवला ते आपण बघणार आहोत.
ओ.
या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.